वतीनं प्रशासन अधिकारी म्हणून आपण इथे आला तर आम्हाला दिलासा जर दिला तर आम्हाला आनंद होईल. म्हणून आम्ही या ठिकाणी आपली या आत्तापर्यंत या ठिकाणी वाट पाहिली, त्याप्रमाणे आपण आले आणि काय आपली भूमिका आहे आणि आपण ही वाळू आम्हाला कशी देणार आहे. न
अं, ज्या ज्या स्टेजला जे जे घरकुल असतील, पहिल्या स्टेजला, दुसऱ्या स्टेजला किंवा जे त्याचं स्टेज असेल त्यानुसार वाटप करायच्या सूचना दिल्या. संबंधिताचाही थोडा फायदा झाला पाहिजे जो वाहतूक करतो, तर त्या पद्धतीने एक भरायची नॉर्मल रक्कम ठेवून आणि ते हे करून तसं वाटप आपण पाच दिवसात सुरू करू. म्हणजे सहाव्या दिवशी पाच दिवसाचा आपण टाइम मागितलेला आहे, हायर साईड आहे ते तीन ते चार दिवसात हा वाटप सुरू होईल जास्तीत जास्त. तुम्ही लेखी सुद्धा घेऊन आले.
या ठिकाणी पाच दिवसात जे म्हटलेलं आहे तर आम्ही आंदोलनाच्या निमित्तानं असं म्हणू शकतो की पाच दिवसात विश्वासानं हे रेती वाटपच होईल अशी जर हमी असली, कारण याच्यातले पाच दिवस काढले का तिकडले विषातले पाच दिवस कमी होत आहे.
हं. नाही नाही, ते बरोबर आहे.
पावसाळी दिवसामध्ये
मी तुम्हाला ते सांगितलं की बा वाटप करायला आपल्याकडे डेट.
हा, तर आम्हाला जर तुम्ही लेखी पाच दिवसात जर देतो असं जर करत असाल तर आम्ही मात्र पाचव्या दिवशी सहावा दिवस जर झाला तरी आम्ही सर्वांच्या साक्षीने आम्हाला मान्य आहे.
हो हो, पाच.
ते आज पंधरा तारीख आहे, पाच दिवस धरलं ते वीस तारीख होतात आणि सहावा दिवस धरला तर एकवीस तारीख होतात. आम्हाला मान्य आहे, आम्ही दिवसाची रात्र करू. पोलीस प्रशासन इथं आहेच आहे. घरकुलाला हक्काची मोफत वाळू मिळत असेल तर संवेदनाशीलपणे त्या लोकांना कशी ते वाळू उचल करत असताना सहकार्य येथे जे उपस्थित सरपंच आहे, इथं समर्थन घेणारे जे लोक आहे सर्व सामाजिक भावनेतून याला मदत करणार आहे.
हो, ते तर हो हो, त्यांचं त्यांच्या मदतीनेच होणार.
मग आम्हाला आपण पाच दिवसामध्ये वाळू आम्ही देतो असं जर लिहून दिलं तर आम्ही हे वाळूचा सत्याग्रह जे संविधानिक पद्धतीने आहे ते आम्ही आपण आजच्या सर्वांच्या सहकार्याने मदतीने करायचा का मागे, तर
ठीक आहे ना, आम्हाला चार पाच.
नाही, पण स- याच्यात ते.
आम्ही तो मान्य. हे वणी तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून O B C, S C, S T, अल्पसंख्याक, दिव्यांग अशा एकशे एक ग्रामपंचायतीमध्ये दहा हजार नऊशे एकतीस घरं या ठिकाणी मंजूर झाले आहे. परंतु त्यांना वाळू मिळत नसल्यामुळे मागील वर्षामध्ये डेपोमधून जे वाळू मिळाले त्याच्यामध्ये काही अर्धवट काम झाले आहे आणि नवीनमध्ये अजून कामच सुरू झालेलं नाही. या सर्व लोकांनी नवीन घरकुल आलं आणि बांधकाम करायचं म्हणून स्वतःचं घर या ठिकाणी पाडून ती जागा बांधकामासाठी मोकळी केली. त्यानंतर कोणी गोठ्यामध्ये तर कोणी उघड्यावर या पद्धतीने राहत होते. म्हणून शासनाने आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाच ब्रास मोफत वाळू धोरण जाहीर केलं आणि त्यानंतर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा स्पष्ट जी आर काढून प्रशासनाच्या माध्यमातून पंचायत समितीकडून त्यांची वाळू डिमांड घेऊन सर्व लाभार्थ्यांना पाच ब्रास बांधकामानुसार उपलब्ध करण्यासाठी स्पष्ट आदेश असतानाही प्रशासनाकडनं पाहिजे त्या प्रमाणात या ठिकाणी कारवाई झाली नाही. म्हणून एप्रिल आता मे परत जून म्हणजे येत्या पंधरा वीस दिवसात या ठिकाणी पावसाळा लागू शकतो, नंतर रेती घाटातून या ठिकाणी वाळू मिळू शकत नाही. परंतु जे लोक उघड्यावर पाल टाकून राहत आहे, कोठ्यामध्ये राहत आहे, त्यांना सन्मानाने त्या ठिकाणी परिवार म्हणून राहता येत नाही. या संदर्भात प्रचंड आक्रोश या घरकुल लाभार्थ्यामध्ये होता. सोबतच सरपंच यासाठी पुढाकार घेऊन प्रयत्न करत होते. म्हणून आम्ही सुद्धा संवेदनशीलपणे शासनाच्या धोरणाची अंमलबजावणी व्हावी, पाच बास वाळू मिळावी म्हणून या ठिकाणी आठ एप्रिलच्या शासन निर्णयामध्ये नऊ महिन्याचा कालावधी लागणार म्हणून माननीय मंत्री माजी मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्यामार्फत मुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेब यांना पत्र लिहून या धोरणामध्ये बदल करावा. त्यानंतर लगेचच तीस एप्रिलला धोरण आलं, परंतु तरी आठ एप्रिलचं धोरण तीस एप्रिलचं धोरण असताना प्रशासनानं बघ्याची भूमिका घेतली. गरिबाच्या दुःखाकडे, गरिबाच्या होत असलेल्या त्रासाकडे दुर्लक्ष का केलं, हा सगळा संताप पाहत असताना आम्हाला राहवलं नाही. आणि आम्ही सामाजिक राजकीय क्षेत्रातले पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून नव्हे तर एक नागरिक या नात्याने या लोकांच्या समस्येला वाचा फुटली पाहिजे म्हणून आज या ठिकाणी वाळूचा सत्याग्रह आयोजित केला. माननीय तहसीलदार या ठिकाणी आले, त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की या ठिकाणी पाच दिवसामध्ये आम्ही माननीय आयुक्तांची आत्ता नुकतीच व्ही सी आमच्यासोबत सुरू आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेश आज उद्यामध्येही सुद्धा मिळू शकते, परंतु पाच दिवस कार्यालयीन दिवस त्यांनी आम्हाला मुदत मागितली आहे. पाच दिवसामध्ये आपणास या ठिकाणी रेती उपलब्ध करून दे देण्यात येईल आणि म्हणून आम्ही आजचं सत्याग्रह आंदोलन शासनाला त्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनावर विश्वास ठेवून प्रतिसाद दिला आणि तात्पुरते स्थगित केले. परंतु पाच दिवसाच्या वर जर वेळ गेली तर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सरपंच आणि लाभार्थ्यांनी एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्हाला वाळू मिळाली पाहिजे, आमचे घर झाले पाहिजे म्हणून आम्ही सविनय कायदेभंग म्हणजे लोकशाही पद्धतीने वाळू हक्काची असताना देत नसेल तर मात्र कोणाच्या दृष्टीने ते बेकायदा असेल पण आमच्या दृष्टीने ते कायदेशीर आहे असं समजून सविनय कायदेभंग करून वाळू श पात्रात ट्रॅक्टर लावून पंचायत समितीच्या यादीनुसार आम्ही या ठिकाणी वाळू उचलून घरी बांधकामासाठी घेऊन जाणार आहोत. आणि आज सगळ्या लोकांच्या सहकार्यामुळे हे आंदोलन यशस्वी झालं. परंतु.